तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, Digital DG या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज आपण या ठिकाणी मामाचं वावर कृषी पर्यटन केंद्रामध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहे. हे कृषी पर्यटन केंद्र जे आहे ते वळती, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा या ठिकाणी आहे. हे पर्यटन केंद्र कसं आहे याविषयी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आणि खरं म्हणजे शेतीला पूरक व्यवसाय असला पाहिजे आणि तो काय व्यवसाय असावा, काय केलं पाहिजे या उद्देशानं या इथला जो या संचालक आहे ते म्हणजे मोहन जगताप यांनी या ठिकाणी अनेक पद्धतीने या कृषी पर्यटन केंद्रामध्ये वेगवेगळ्या गोष्टी या ठिकाणी उपलब्ध केलेल्या आहेत. ड्रॅगन फ्रूट हे जे आहे तर हे ड्रॅगन फ्रूट कसं असतं हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल की कशा पद्धतीनं हे हे जे फ्रूट आहे तर हे कसं दिसतं हे आपण या ठिकाणी बघतो आहे. आणि याला भारतामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मागणी होते आहे. तर यांनी जो शहरी भागातला कृषी पर्यटनासाठी जीही व्यक्ती येते त्या व्यक्तीला हे झाड कसं असतं ते दाखवण्यासाठी हा एक डेमोस्ट्रेशनचा एकदम छोटासा प्लॉट, पलीकडच्या बाजूला सीताफळचा प्लॉट असेल, इकडं ड्रॅगन ड्रॅगन फ्रूट असेल, पलीकडच्या बाजूला जेव्हा एखादी व्यक्ती किंवा पर्यटन जोडपे कुटुंब या ठिकाणी येतात त्या ठिकाणी त्यांना याच ठिकाणी छानपैकी झाडाची सावली या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. पलीकडच्या बाजूला आपण जर बघत असाल तर आपला पेरूचा खूप मोठा बाग आपल्याला दिसतो आहे. त्यानंतर त्यांनी त्यावर छोटीशी एक खोपडी सुद्धा तयार केलेली आहे आणि तिच्यावर सुद्धा बसून आपल्याला पूर्ण निसर्गाचा आनंद हा निश्चितपणानं घेता येतो. म्हणून खूप बघण्यासारखं असं त्यांनी आता हा हा जो शेवगा आहे हा सेंद्रिय पद्धतीनं शेवगा त्यांनी या ठिकाणी केलेला आहे की पर्यटनासाठी आल्यानंतर मग त्याला ड्रॅगन फ्रूट लागत असेल, सीताफळ लागत असेल, मोसंबी लागत असेल, संत्री लागत असेल, आवळा लागत असेल, तर असे हे जागेवरनं एकदम सेंद्रिय पद्धतीचं विषमुक्त असं हे त्या ग्राहकांसाठी किंवा त्या जेही व्यक्ती प्रत्येकाला आज खायला तर लागतंच, तर एकदम शुद्ध असं हे मिळतं. अशा पद्धतीनं खूप सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलेलं आपण बघत असाल. ही छानपैकी वाफा यामध्ये गादी वाफे या ठिकाणी केलेले आहेत. या वाफ्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची भाजीपाला धान्य त्यांनी या ठिकाणी लावलेलं आहे की आलेला जोही ग्राहक असेल पर्यटनासाठी येईल, पर्यटनाचा आनंद घेईल आणि खाण्याचाही आनंद घेईल आणि इथनं तो भाजीपाला आपल्या घरी घेऊन जाईल आपल्या कुटुंबासाठी. विषमुक्त असा की आज जे आपण बघत असाल की सगळ्यात जास्त प्रमाण आज जर कशाचं होत असेल तर ते आहे आपल्या आरोग्याचं, की आज आपण जे रासायनिक खातो त्या रासायनामुळं आपल्या शरीराची जी होत चाललेली जी क्ष हे आहे, विविध जे आजार बळावत आहेत रासायनिक खाल्ल्यामुळे, तर ते ऑर्गॅनिक देण्याचा हा निश्चितपणाने एक चांगला प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. पलीकडच्या बाजूला आपण बघत असाल तर हरभरा, आता हरभरा सीझन असल्यामुळं हरभरा त्यांनी लागवड केलेली आहे, तर हरभऱ्या हरभऱ्याचा हुरडा असेल, असे विविध गोष्टी या ठिकाणी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर या ठिकाणी आपण बघत असाल की ही सुंदर असं आपल्याला दिसत असेल की हे चिंचेचं झाड आहे की जेव्हा केव्हा उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी पर्यटक येतात तर उन्हाळ्यामध्ये पर्यटक आल्यानंतर या ठिकाणी चिंचेचा आस्वाद या ठिकाणी घेतला जातो. खरं म्हणजे ही बारमाही चीच आहे, गोड चिंच आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवू शकतो की अशा पद्धतीची हिची टेस्ट पण फार स्वीट आहे आणि आंबट आणि गोड असं मिश्रण असल्यामुळे ही चिंच निश्चितपणानं खाल्ल्यानंतरचा जो अनुभव आहे तो एक विशेष येतो. या पर्यटन केंद्रामध्ये अनेक गोष्टी बघण्यासारख्या आहेत की ज्यांनी या ठिकाणी निसर्गाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं एक सौंदर्य या ठिकाणी यांनी उभं केलं की जी लहान लहान मुलं आहेत त्यांना एक विहिरीचा आनंद घेता यावा या उद्देशानं या ठिकाणी त्यांनी पाणी कसं काढावं, कुणाला फोटोशूट करायचं असेल किंवा या या ज्या ज्या पद्धतीनं जुन्या काळातली ज्या आठवणी आहेत की ही लहान लहान मुलांना यातून एक शिकवण मिळावी की आपले आई वडील हे कसे पाणी काढत होते जुन्या काळामध्ये आणि आपल्या घरच्यांसाठी ते पाणी पो पोचतं करायचे. असा सुंदर एक छोटासा डेमोस्ट्रेशन प्लॉट त्यांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे. खरं म्हणजे मामाचं वावर, मामाच्या आजच्या जी वाढती हे आहे की जेणेकरून वाढणारा जुन्या काळामध्ये मामाच्या गावाला जायचं तर मामाच्या गावचा खेड्यातला जो आनंद असायचा तो फार वेगळा असायचा आणि हा आनंद खरं म्हणजे लोकांना मिळत नाही आणि त्या मुलांना खरंच मामाचं वावर जुन्या काळात आता शहरीकरण झाल्यामुळे आज आपण जुनी संस्कृती विसरत चालल्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टीतून निश्चितपणानं मामाच्या गावला आल्याचा भास या ठिकाणी होतो आहे. तर मी खरं म्हणजे या याचे जे अ, संचालक आहेत तर ते अ, सन्माननीय मोहन जगताप यांनी या ठिकाणी फार सुंदर असा खाली ठेव. नैसर्गिक अ, ज्यूस अ, आपल्यासाठी अ, त्यांनी अ, आणलेला आहे. खरं म्हणजे आज खऱ्या अर्थानं या रासायनिक अ, परिस्थितीमुळे अं, हे नॅचरल खायला अ, प्यायला मिळत नाही, परंतु इथं आल्यानंतर अ, निश्चितपणानं अ, तो आनंद अ, या ठिकाणी आपला भेटतो आहे. आणि मोहन जगताप यांच्याशी आपण सविस्तर मामाचं वावर हे प कृषी पर्यटन केंद्र अ, हे सुरू करताना त्यांना काय अडचणी आल्यात, भविष्यात त्यांची काय स्वप्न आहेत आणि अ, खरं म्हणजे अ, खूप मोठं अ, परिश्रम त्यांनी अ, या क्षेत्रामध्ये केलेलं आहे. शेतीतून ऑर्गॅनिक जैविक उत्पादन, विषमुक्त उत्पादन मिळावं, लोकांनी येऊन लोकांनी आनंद घ्यावा, लोकांनीसुद्धा हे अ, नैसर्गिक अ, जे पिकलेला भाजीपाला, फळे, अ, जे काय फ्रूट्स असतील किंवा अ, यापासून प्रक्रिया झालेले अ, जे काय ज्युसेस असतील तर हे सगळे लोकांपर्यंत पोहोचावेत खऱ्या अर्थानं, म्हणजे लोकांनाही आनंद द्यावा, त्यातून त्यांना दोन पैसे मिळावे. या संदर्भात आपण सविस्तर चर्चा अ, त्यांच्याशी आपल्या या पुढील भागामध्ये अ, करून घेणार आहोत. धन्यवाद.